अगोदरच्या तासिकेमध्ये तुम्हाला मी काही चित्र फळ्यावर काढले होते. त्या चित्रानुसार काही शब्दांचं पण आपण वाचन करायला शिकलो. ते शब्द वाचते वेळेस तुम्हाला त्यामध्ये जे अक्षरं लपलेले आहेत त्या अक्षरांची पण ओळख झाली. झाले ना? पण आता अडचण काय येऊ लागली, त्या अक्षरांपासून नवीन शब्द बनवले आहेत. जे नवीन शब्द आहेत ते वाचते वेळेस तुम्हाला अडचण येते. पण हे नवीन शब्द कसं वाचायचे आहेत ते आज पाहूत आपण. आता नवीन शब्द वाचते वेळेस आपण काय करायला पाहिजे? आता हे क ड क ड, आता एक वेळेसच म्हणायचे आपल्याला. आपण कोणाचंही नाव घेते वेळेस आपण असं म्हणतो का रे, आता आपल्या वर्गामध्ये सावनी आहे, सावनी असं म्हणतो का? नाही, एकदाच म्हणतो ना सावनी. मग आपल्याला असे, मग हे पण शब्द असंच वाचायचं का, द ग ड असं वाचायचं का? नाही, एक वेळेसच आपल्या तोंडातून एकदाच त्या तिन्ही अक्षरांचा आवाज एकदाच बाहेर पडायला पाहिजे. मग असा आवाज एकदाच बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे, ह्यांच्यामध्ये जे आवाजांचा आवाज आहे तो आवाजांचा अंतर काय करायला पाहिजे, कमी करायला पाहिजे. काय करायला पाहिजे? कमी. आता द ग ड, द ग ड. आता तिसऱ्या वेळेस कसं यायला पाहिजे तुम्हाला? दगड. कसं यायला? तिसऱ्या वेळेस वाचते वेळेस कसं यायला पाहिजे? दगड. आणखी मी आज काय केले बघा, हे फळ्यावरचे शब्दांचं ऑब्झर्वेशन केलात का? बघा सगळे शब्द. आता सुरुवातीला काय लिहिले मी, तुम्हाला दोन अक्षरं जोडवायला सोपे चालेत आहे ना. आता क ड, हो का, कड काय आहे? कड. पण आता कड झाला की ह्याच्या पुढचा, आता पुढचं काय केलंय मी, क लावलेलं आहे. त्या कडलाच काय लावलंय, क लावलंय. आता कड शब्द वाचता आलाय तुम्हाला. आता पुढे क लावायचे त्याला, कड क. फक्त एक साऊंड लावायचे तुम्हाला, कड क, कचा. समजलंय? हे कड वाचता आलं, कड क. आता तुम्हाला हे गड वाचता येते, ग ड. फक्त तुम्हाला तिसरा आवाज काढते वेळेस अडचण येऊ लागली. हां, काय करायचं? ग ड द. कसं आहे? ग ड द. पुन्हा आणखी एक पद्धत, एकदाच वाचायचं असेल तर आपला आता इथं किती आवाज असतील रे, किती अक्षर आहेत? 3 अक्षर आहेत. 1 2 3. मग ह्या 3 अक्षरांचा आवाज निघायला पाहिजेत, म्हणून पहिला द, दुसऱ्याला ग, तिसरा ड. असं प्रत्येक साऊंडला काय वाचायचं, टाळी द्यायची आणि शेवटची टाळी जोरात द्यायचं आणि एकदाच म्हणायचं. बघा, द ग ड, दगड. कसं म्हणायचंय? असं वाचायचे. आपल्याला ह्याची प्रॅक्टिस करायची आहे. काही मुलांनी तुम्ही केलात पण ना, काही जणांची मी प्रॅक्टिस पण करून घेतलेली आहे. पाहूत बरं आता कोण कसं वाचतंय ते, वाचता येते का? चल ओम, तू वाच बरं बाळा, हे शब्द वाच.
ग. व र.
हां, आता जोडवायचे हे आपल्याला, अंतर कमी करायचे ना, मग बोल.
वर.
हा, वर. Very good. आता हा वरच आहे ना, इथं पण काय लिहिलेलं आहे?
वर.
वर. आणि त्याला काय जोडलंय?
ड.
हा, मग आता हे एकदाच तिन्ही म्हण.
वड.
वर.
द.
एकदाच म्हण.
वरद.
असं, व्हेरी गुड.
वरद.
झालं ना वरद. आता हे खालचा वाच.
आवर.
काय आहे? आ व र, आवर.
पर.
आता हे वाच.
पा र.
काय आहे?
पर.
Very good. आता बघ, आता हे पर, इथं पण काय आहे?
पर.
पर. त्याला काय जोडलंय?
त.
हा, मग आता परला त जोड बर, कसं वाचतो?
पड.
काय एकदा?
पड.
प र म्हण ना.
प र त.
हा, म्हण एकदाच.
परत.
हा, व्हेरी गुड. आता इथले पण वाच.
क ड कड. कडक.
Very good.
घ ड घट. घडक.
आता हे घड आहे, इथं पण तेच आहे ना, घ ड, त्याला काय जोडलंय? व जोडलेलं आहे. बोल आता, तिन्ही आवाज एकदाच काढ.
घडक.
घड.
क.
काय काय हे? काय हे?
व.
हा, मग म्हण घ.
ग व ड व.
हा, बोल एकदाच. घ ड.
ग व.
काय आहे?
गडाव.
हा.
ग ड ई.
काय आहे?
घडवी.
हा, व्यवस्थित बोल.
ग ड ई.
हां.
घडाई.
हां, व्हेरी गुड. आता सृष्ट आरोही, तू वाच बरं बाळा. Sit down. छान.
ग ड गड ग ड द गडद.
हां.
द गड दगड. क ल कल. क ल ई कलई. I त र तर ल तरल. द र क द र.
Very good. Sit down. सृष्टी, तू वाच बाळा पुढचे शब्द. Sit down. सृष्टी, पुढचे शब्द तू वाच बाळा. इकडच.
र ब.
काय आहे?
रब. र ब र.
एकदाच. र ब र ब, त्याला र जोडले की बाळा.
र ब र.
हा, म्हण.
रबर.
हां.
र ग रग. र ग ड रगड. ग ड प गडप.
Very nice.
Sit down. आता तुम्हाला हे शब्द वाचता येऊ लागलेत थोडे थोडे. हां, आता काही मुलांना तुम्हाला वाचताच येऊ लागलेत. आपल्या वर्गात एखादी दोघं आहेत, त्यांना आणखी वाचण्याचा सराव करावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? अगोदर हे जे अक्षरे शिकवलेले आहेत त्यांचे अगोदरचे तुम्हाला व्हिडिओ पाहावं लागतील आणि त्यांची प्रॅक्टिस करावं लागेल. प्रॅक्टिस केल्यानंतर सर्वच मुलांना छान वाचता येईल ना?
हो मॅडम.
चल.